shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. चैत्र पौर्णिमा 23 एप्रिल 2024 वार मंगळवारी म्हणजेच हनुमान जयंतीच्या दिवशी साजरी केली जाणार आहे. खरं तर पौर्णिमेसाठी कोणताही सण उत्सव नाही, मात्र पौर्णिमेला हिंदू धर्मामध्ये खूप शुभ मानलं गेलं आहे. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा करावी असे करणे अत्यंत शुभ मानले जाते. या दिवशी देवी लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी घरामध्ये काही उपाय केल्याने जीवनामध्ये सुख समृद्धी प्राप्त होते असे मानले जाते. पौर्णिमेच्या दिवशी काही विशेष उपाय करावे ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असलेली नकारात्मकता, आपल्यावर येणारी सर्व संकट, विघ्न दूर होऊन आपल्या घराची भरभरून अशी प्रगती होते. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये तुम्हाला उद्या आलेल्या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी मुलांवरून ही एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. ही वस्तू मुलांवरून ओवाळून टाकल्यामुळे त्यांचे सर्व दोष, त्यांच्या मार्गामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी संपूर्णपणे नष्ट होतील आणि त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. असा हा उपाय उद्या कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे, कशा प्रकारे करायचा आहे, जी वस्तू आपण मुलांवरून ओवाळून टाकणार आहोत त्या वस्तूचं नंतर आपल्याला काय करायचं आहे ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसं तर दर महिन्याला पौर्णिमा तिथी येते, पण ही पौर्णिमा विशेष महत्त्वाची मानली गेलेली आहे, कारण या दिवशी हनुमान जयंती देखील साजरी केली जाते. हनुमानांना संकटमोचक असं देखील म्हटलं जातं, कारण आपल्या भक्तांवर येणारी सर्व संकट, विघ्न ते दूर करतात. तसं तर बजरंगबली हे अमर आहेत, त्यांची जयंती नाही तर त्यांचा जन्मोत्सव आपण साजरा करत असतो. उद्याच्या दिवशी ज्याही सेवा व उपाय तुम्ही तुमच्या इच्छा मनोकामना पूर्तीसाठी कराल त्याचं तुम्हाला निश्चितपणे फळ मिळतं. बजरंगबली हे साक्षात भगवान शिवांचे अवतार मानले जातात आणि जो कोणी भक्त त्यांचा धावा करेल, त्यांची उपासना करेल, त्यांच्यावरती त्यांची विशेष कृपा होते. त्यांच्या सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट करण्याचं काम ते करतात. उद्याचा दिवस तर चैत्र पौर्णिमा आणि हनुमान जयंती तर आहेच, पण हनुमान जयंती ही मंगळवारी आल्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे, कारण मंगळवारी किंवा शनिवारी आपण हनुमानांची सेवा उपासना करत असतो. म्हणूनच आपल्या मुलांवर येणारी सर्व संकट, विघ्न दूर व्हावीत यासाठी प्रत्येक आईने मुलांसाठी हा उपाय करावा. बघा, आपली मुलं जी आहेत ती खूप कष्ट घेत असतात, मेहनत घेत असतात, तरी देखील त्यांच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल, त्यांच्या अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, त्यांना म्हणावं तसं करिअर मिळत नसेल किंवा नोकरी व्यवसायाविषयक काही समस्या असतील, ज्याही समस्या असतील, ज्या समस्येमुळे ते त्रस्त असतील, तर त्यातून बाहेर पडण्यासाठी मार्ग सापडावा म्हणून उद्याच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आपल्या मुलांचं कल्याण व्हावं, त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी असं प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं आणि त्यासाठी मुलं देखील प्रयत्न करत असतात. आणि बऱ्याचशा मुलांच्या बाबतीत सांगायचं झालं तर घरामध्ये सगळं काही सुरळीत असतं, नोकरी व्यवसायामध्ये देखील त्यांची प्रगती होत असते, पण त्यांच्या विवाहासंबंधित काही समस्या असतात, त्यांचे विवाहाचे योग जुळून येत नसतात.
तुमच्या मुलांसाठी किंवा मुलींसाठी दोघांसाठीही हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. बघा, त्यांना काही दोष असतील, मग ज्यामध्ये त्यांना पितृदोष असतील किंवा घरामध्ये असलेले वास्तुदोष देखील त्यांच्या प्रगतीमध्ये अडथळे आणू शकतात. तर जेही दोष किंवा नकारात्मकता त्यांच्या भोवती आहे ती संपूर्णपणे नष्ट व्हावी यासाठी उद्याच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. तर आता हा जो उपाय आपल्याला करायचा आहे तो नेमका कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे? तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 2 वेळेमध्ये म्हणजे उद्या दिवसभरामध्ये अशा 2 वेळा आहेत त्यावेळी तुम्ही हा उपाय करू शकाल. तर सकाळी उठल्यापासून ते दुपारी 12पर्यंत किंवा तुम्ही सायंकाळी 6च्या नंतर ते रात्री 11पर्यंत हा उपाय करू शकता. दुपारी 12 ते 5 किंवा 6पर्यंत तुम्हाला हा उपाय चुकूनही करायचा नाही. आता जर तुमची मुलं बाहेरगावी राहत असतील तर अशा वेळेस हा उपाय तुम्हाला कशा प्रकारे करता येईल हे देखील पुढे मी व्हिडिओमध्ये शेअर करेलच. तर या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुमची एकापेक्षा अधिक मुलं असतील तर मुलांच्या संख्येने म्हणजे 2 मुलं असतील तर 2 मुलांसाठी 2 मूठ तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्यानंतर ते तांदूळ जे आहेत ते तुम्हाला शिजवायचे आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला खडे मीठ टाकायचं आहे आणि हा भात जो आहे तो तुम्हाला शिजवून घ्यायचा आहे. एरवी आपण भाताचा उतारा करताना त्यामध्ये मीठ घालत नाही, पण या उतार्यासाठी तुम्हाला यामध्ये थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे. त्यानंतर हा भात तुम्हाला शिजवून घ्यायचा आहे. शिजवल्यानंतर मग तुम्हाला एक पिंपळाचं पान घ्यायचं आहे. पिंपळाचं पान नसेल तर तुम्ही वडाच्या झाडाचं पान घेऊ शकता किंवा औदुंबर ज्याला आपण उंबराचं झाड म्हणतो त्याचं एखादं पान आपल्याला घ्यायचं आहे आणि कोणत्याही पानावरती म्हणजे जे पान तुम्ही घेतलेलं आहे त्यावरती हा भात टाकायचा आहे. आता तुमची एकापेक्षा अधिक मुलं असतील तर 2 पानं घ्या. 2 पानं वडाची किंवा पिंपळाची किंवा औदुंबराची असं तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्यावरती तुम्हाला जर तुम्ही 2 मुलांसाठी हा उतारा करणार असाल तर 2 भागामध्ये हा भात टाकायचा आहे. या भातावरती तुम्हाला अजून काही वस्तू टाकायच्या आहेत, ज्यामध्ये तुम्हाला यावरती थोडं थोडं दही टाकायचं आहे. दह्यासोबतच तुम्हाला यावरती शेंदूर टाकायचं आहे, कारण उद्याच्या दिवशी हनुमान जयंती आहे. हनुमान जयंती आल्यामुळे शेंदुराला अतिशय महत्त्व आहे. तर थोडा थोडा शेंदूर टाकायचा आहे आणि त्यावरती तुम्हाला 2 अख्ख्या लवंगा फूल असलेल्या ठेवायच्या आहे. तर प्रत्येकासाठी 2-2 लवंगा ठेवायच्या. 2 मुलांसाठी हा उतारा करणार असाल तर प्रत्येक मुलासाठी 2-2च्या संख्येने लवंगा ठेवायच्या आहे. त्यानंतर तुम्हाला यावरती एक दिवा लावायचा आहे. आता दिवा म्हणजे त्या भाताच्या मध्येच तुम्हाला गोलाकार आकार करायचा आणि त्यावरती तुम्हाला 2 वाती घ्यायच्या आहेत किंवा तुम्ही फुलवात घेऊ शकता. आता 2 वातींची एक वात करायची, ही तेलामध्ये भिजून घ्यायची आहे. एक तर तुम्ही यावरती पंती ठेवू शकता किंवा त्या भातामध्ये जो गोलाकार आकार केलेला आहे, छिद्र केलेला आहे, त्यामध्ये तुम्हाला ही वात ठेवायची आहे. आता ही वात किंवा फुलवात जी घेतलेली आहे ती तुम्हाला चुकूनही तुपात बुडवायची नाही, कारण मुलांवरून ज्यावेळेस आपण उतारा करतो, मुलांना ओवाळतो, त्यावेळेस आपण तुपाच्या दिव्याने ओवाळत नाही किंवा उतारा करत असताना तुपाच्या वातीने आपण उतारा करू शकत नाही. त्यामुळे जेही देवपूजेसाठी तुम्ही तेल वापरता त्या तेलामध्ये ह्या वाती भिजून घ्यायच्या आणि त्या भातावरती ही वात ठेवायची आहे. आता ही वात प्रज्वलित करायची आणि त्यानंतर मुलाला देवघरासमोरच बसवायचं आहे. देवघरासमोर पुरेशी जागा नसेल तर तुमच्या घराच्या हॉलमध्ये तुम्ही बसवू शकता. आता मुलांचं तोंड जे आहे ते दक्षिण दिशेकडे होणार नाही अशा पद्धतीने मुलाला बसवायचं आहे. मुलाला नेहमी आसनावरती बसवावं, जमिनीवरती बसून ही सेवा करू नये. असं केल्याने संपूर्ण सेवा जी आहे ती धरणी मातेला जाऊन मिसळत असते. तर मग आता मुलाला तुम्हाला आसनावरती बसवायचं आहे तर दोन मुलं असतील तर पहिल्या मुलावरून हा उतारा करताना कोणाशीही बोलायचं नाही आणि घरातल्यांना तसं सांगायचं की मी हा उतारा करते, या वेळेमध्ये तुम्ही माझ्याशी बोलू नका. आता हा उतारा करत असताना तुम्हाला मुलांवरून हे पिंपळाचं पान एखाद्या प्लेटमध्ये ठेवायचं आणि ती प्लेट जी आहे ती मुलावरून 7 वेळा उतरून घ्यायची आहे घड्याळाच्या काट्याच्या दिशेने. उतारा करत असताना इष्टमेष्ट भूताकिताची, आल्या गेल्याची, आई वडिलांची सगळी नजर जी आहे ती चुलीत जाऊ दे असा मंत्र तुम्ही बोलू शकता. त्यानंतर आता तुम्ही एका मुलावरून हा उतारा केला, अशाच प्रकारे दुसऱ्या मुलावरून उतारा करायचा. तोपर्यंत जो उतारा केलेला आहे तो तुम्हाला साईडला ठेवायचा आहे आणि दुसऱ्या मुलाला अशाच प्रकारे बसवायचं आणि दुसऱ्या मुलावरून हा उतारा 7 वेळा उतरून घ्यायचा आहे. आता हा उतारा करून घेतल्यानंतर या पिंपळाच्या पानाचं किंवा जे पान तुम्ही घेतलेलं आहे त्याचं काय करायचं, तर बघा ज्यावेळेस तुम्ही हा उतारा कराल, जी वात आपण पेटवली होती ती आपल्याला विझवू न देता ती अलगद आपल्याला एखाद्या पंतीमध्ये काढून घ्यायची आहे. म्हणजे फुंकर मारून त्या वातीला किंवा त्या फुलवातीला विझवायचं नाही, अलगद तुम्ही काढून घ्यायची आहे, एखाद्या पंतीमध्ये ठेवायची. त्यानंतर तो जो भात आपण घेतलेला आहे ज्यावरती आपण दही, शेंदूर आणि लवंगा ठेवलेल्या होत्या, तो भात आणि ते पान घेऊन आपल्याला एखादा चौक जो असतो जिथे 4 रस्ते येतात एका ठिकाणी, अशा चौकामध्ये आपल्याला हे पान ठेवायचं आहे. पान ठेवल्यानंतर परत मागे वळून बघायचं नाही. घरी आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवायचे आणि चौकात हा भात किंवा पान ठेवणं शक्य नसेल तर तुम्हाला हा जो उतारा आहे तो तुम्हाला एखाद्या झाडाखाली ठेवायचा आहे, जिथे पक्षी वगैरे येऊन हा उतारा खाऊन घेतील, किंवा तुम्ही तुमच्या गच्चीवरती, टेरेसवरती ठेवू शकता, जिथे पक्षी, कीटक वगैरे हा भात खाऊन घेतील. पण अशा ठिकाणी चुकूनही ठेवू नका जिथून तो कोणाच्याही पायाकडून ओलांडला जाईल. असं केल्याने तुम्ही केलेल्या उतारामुळे इतर, त्यामुळे तुम्हाला भात जो आहे तो योग्य ठिकाणीच ठेवायचा आहे. आता जर तुमची मुलं बाहेरगावी राहत असतील, शिकायला असतील किंवा नोकरी व्यवसायाच्या निमित्ताने बाहेरगावी राहत असतील तर तुम्ही हा उतारा त्यांच्यावरून कशा प्रकारे करू शकता. खूप साऱ्या कमेंट येतात की ताई आमची मुलं बाहेरगावी राहतात. तर बघा, बाहेरगावी मुलं राहत असतील तर तुम्ही त्यांच्या फोटोसमोर हा जो उतारा आहे तो करू शकता. फोटो घ्यायचा किंवा तुम्ही त्यांना व्हिडिओ कॉल देखील करू शकता. आजकाल व्हिडिओ कॉलमधून मुलं लाईव्ह आपल्यासमोर येतात, तर मुलांना व्हिडिओ कॉल करून किंवा मुलांच्या फोटोवरून अशाच प्रकारे भाताचा हा उतारा तुम्ही करायचा आहे आणि योग्य ठिकाणी तो जो भात आहे तो ठेवायचा आहे.
या उपायामुळे मुलांचे असलेले सर्व दोष, अडचणी दूर होतील. त्यांची जर एखाद्या क्षेत्रामध्ये प्रगती होत नसेल तर ती प्रगती व्हायला सुरुवात होईल. उद्याचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आहे. उद्या पौर्णिमा ही तिथी आहे. पौर्णिमा अमावस्येला केलेले उतारे हे अत्यंत प्रभावी असतात आणि त्यातल्या त्यात उद्याच्या दिवशी हनुमान जयंती देखील आलेली आहे. आपल्या मुलांवर येणारी सर्व संकट, विघ्न, त्यांना असलेले दोष नष्ट करण्यासाठी उद्याचा दिवस हा अतिशय शुभ, प्रभावी आहे. त्यामुळे उद्या हा उपाय करायचा अजिबात चुकू नका. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.